दिनांक दहा ऑगस्ट रोजी नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील मोरफाटा परिसरामध्ये घडलेली हृदयद्रावक घटना आता नव्या खुलाशासह आणखीनच खळबळजनक बनलेली आहे. अपघात, मृत्यू, मृतदेह दुचाकीला बांधणे आणि पतीचा थरकाप उडवणारा खुलासा या सगळ्यामुळे जिल्ह्यात हाहाकार माजलाय. मोरफाटा परिसरामध्ये एका अज्ञात वाहनानं जोरदार ठोकर देताच अमित बुमरा यादव वय वर्ष छत्तीस राहणार लोणारा नागपूर याची पत्नी जागीच ठार झाली. अपघातानंतर अमितनं पोलिसांना किंवा वैद्यकीय सेवेचा संपर्क करण्याचा प्रयत्न केला नाही. मी घाबरलो होतो, काही सुचत नव्हतं, पावसात पत्नीचा मृतदेह पडू देऊ शकत नव्हतो, म्हणून गाडीला बांधून सरळ घरी निघालो, असा पतीचा खुलासा समोर आलाय. कुमारी टोल नाक्याजवळ महामार्ग पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. अखेर महामार्ग पोलिसांनी नाकाबंदी करून त्याला अडवलं. त्यानंतर संपूर्ण घटनेचा तपशील बाहेर आलाय. रामटेकचे उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी सांगितले की तो मानसिक धक्क्यात होता. अचानक अपघात झाल्यानं त्याला काय करावं काही सुचलं नाही, पण अपघातानंतर तात्काळ मदत न घेणं व पोलिसांना माहिती न देणं हा गंभीर प्रकार आहे. देवलापार पोलीस ठाण्यात कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक भादवी सह कलम एकशे चौतीस, एकशे चौऱ्याऐंशी मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल आहे. तपासानंतर चार संशयित आयशर ट्रक हेरण्यात आले असून त्याची पडताळणी सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, नागपूर.
काल अमित यादव राहणार लोणार पोलीस स्टेशन कोराडी नागपूर हा आपल्या पत्नीला घेऊन आपलं मूळ गाव करणपूर जिल्हा शिवनी या ठिकाणी जात असताना त्याचा अपघात पोलीस स्टेशन देवलापारपासून साधारण दहा किलोमीटर दहा ते पंधरा किलोमीटर पलीकडे जो मोरफाटा आहे त्या मोरफाटाच्या मोरफाटाच्या जवळ नागपूर जबलपूर रोडवरती झाला. त्या ठिकाणी त्याचं म्हणणं आहे की तो जात असताना त्याच्या मागून येणाऱ्या एका आयशर ट्रकने त्याला कट मारल्याने त्याची गाडी स्लिप झाली आणि त्याची पत्नी खाली रोडवरती पडून पडून त्या त्या ठिकाणी तिची डेथ झालेली आहे. त्यानंतर त्याने कोणालाही पोलीस स्टेशन किंवा ॲम्ब्युलन्स यावरती कॉल न करता त्याने स्वतः त्या आपल्या पत्नीचं प्रेत आपल्या गाडीवरती बांधून तो त्या ठिकाणाहून निघून गेला. काही प्र लोकांनी पोलीस स्टेशन देवलापार येथे खबर दिली असता पोलीस स्टेशन देवलापारचा स्टाफ त्या ठिकाणी स्पॉटवर गेला असता त्यावेळी तो त्या ठिकाणी आढळून आला नाही. त्यानंतर कुमारी टोलनाक्यावरती हायवे ट्रॅफिक नाकाबंदी करत असल्याने त्या त्यांना ती माहिती देण्यात आली. त्यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला परंतु तो त्या ठिकाणी थांबला नाही. नंतर हायवे ट्रॅफिक पोलिसांनी पाठलाग त्याचा पाठलाग केला. पाठलाग केला असताना वारंवार त्याला सूचना दिल्यानंतरही तो थांबण्याच्या मनस्थितीत नव्हता. पारशिवनी पोलिसांना माहिती कळवण्यात आली. पो पारशिवनी पोलिसांनाही ना पोलिसांनी नाकाबंदी शिवाजी चौक या ठिकाणी लावण्यात आली, परंतु तो मधल्या मार्गे तो तिथून निघून गेला.
त्यानंतर त्याचा जो गाडीचा क्रमांक आहे तो वाहन ॲपवरून आम्ही ट्रेस केला, त्याचा पत्ता काढला आणि त्याचा मोबाईल नंबरही आम्हाला मिळाला. मोबाईल नंबर मिळाल्यानंतर सदरचे गाव हे कोराडी पोलीस स्टेशनमध्ये असल्याकारणाने कोराडी पोलीस स्टेशनलाही माहिती देण्यात आली आणि त्याच्या फोनवरतीही आमच्या पोलिसांनी बोलणी केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की कोराडी पोलीस स्टेशन माझ्या घरी पोलीस स्टाफ घरी आला आहे आणि माझ्या पत्नीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, मी घाबरलेला असल्यामुळे मला काही सुचलं नाही, त्यामुळे मी या ठिकाणी तिचं प्रेत घेऊन आलेलो आहे. त्यानंतर कोराडी पोलिसांनी प्रे प्रेतावरती पुढील उत्तरे तपासण्यासाठी मेयो हॉस्पिटल नागपूर या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. त्याच्या फिर्यादीनुसार देवलापार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास देवलापार पोलीस करीत.